हॅलो, हा या या. दमाने फिरायला मी. का बस करा.
झालं की.
चालू ठेव. नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा संपादक तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. दररोज व्यायाम करा. हे तुळजाभवानी स्टेडियम आहे. या स्टेडियमवर हा पाचशे मीटरचा एक राऊंड आहे. हे पाचशे मीटरचे वीस राऊंड मी आजही पळतो, कायमचं पळत राहणार, मरे तोपर्यंत पळत राहणार. कारण व्यायाम हेच तुमचं खरं औषध आहे आणि हे औषध घेतल्यामुळे तुमचं आयुष्य आयुष्यभर सुखी समाधानानं राहणार आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीनं जीवन जगता येणार आहे. आणि म्हणून रेग्युलर वीस राऊंड तुळजाभवानी स्टेडियमला पळा. दहा किलोमीटर नियमित रनिंग होते. तरी बी पीची, शुगरची गोळी आहे. शरीरातले शंभर टक्के आजार दूर करण्याचं काम फक्त व्यायाम करताय आणि रनिंग करताय. म्हणून सर्व जनतेनं नियमित व्यायाम करावा. डॉक्टरच्या दवाखान्यामध्ये स्वतः कमवलेले पैसे घालण्यापेक्षा आपल्या संसारात, आपल्या लेकराबाळाला शिक्षणाला आणि तुमचं आयुष्य सुखी जगण्यासाठी घालवा, एवढीच आपल्याकडून अपेक्षा आहे. नियमित व्यायाम करा, नियमित रनिंग करा, नियमित योगासन करा. शरीराला तीन तास वेळ द्या. शरीरावरची चरबी कमी होईल, अटॅकचा धोका टळेल आणि सर्व शरीरातले आजार दूर पळून जातील. तुमच्याकडून एकच अपेक्षा आहे, रेग्युलर व्यायाम करा, सुखी समाधानानं जीवन जगा, आपलं कुटुंब सुखी ठेवा, नियमित व्यायाम करा, एवढीच अपेक्षा. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच व्यायामाचे, अन्यायाचा प्रतिकार करणारे समाजहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.